आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो एक चार्ट या चार्ट बघा सगळ्यात महत्त्वाचा चार्ट आहे हा बघू शकता इथं मंगळाची पत्रिका म्हणजे काय बघा आता हा चार्ट आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा हे बारा त्रिकोणी चौकोन पत्रिकेमध्ये असतात आता या ठिकाणी सगळीकडे मंगळ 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 असं मी लिहिलेलं आहे बरोबर आहे ना मंगळाची पत्रिका म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी जे मंगळ असं लिहिलेलं आहे या या बारा त्रिकोण चौकोनामध्ये इथं जर मंगळ असं लिहिलं असेल तुमच्या पत्रिके, पत्रिकेत तुमच्या मुलांबलीच्या पत्रिकेत किंवा इथं जर मंगळ लिहिलं असेल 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 या कोणत्याही एखाद्या त्रिकोणात किंवा चौकोनामध्ये मंगळ असं तुमच्या पत्रिकेत तुम पत्रिके, तुम पत्रिके लिहिलं असेल तर तुमची पत्रिका ही मंगळाची असते म्हणजे बघा इथे टोटल बारा घरं आहेत त्या बारा घरामधल्या पाच ग्रहामध घरामध्ये मंगळ जर असेल तर ती मंगळाची पत्रिका आहे म्हणजे मंगळाची पत्रिका आहे की नाही हे तुम्हाला सगळ्यांना मी दहा सेकंदा शिकवलेलं आहे आता मंगळाची पत्रिका आहे की नाही कोणाला दाखवायची गरज आहे तुम्हाला पत्रिका बघितल्या कळली की आपण मुलाला किंवा मुलीला मंगळ आहे की नाही लगेच कळलं आता इथं बघितलं बघितल्यास कारण इथं मंगळ असेल तर मंगळ इथं मंगळ असतं मंगळ इथं मंगळ असतं मंगळ आहे तर ह्या प्रत्येक मंगळाचा कमी जास्त पॉझिटिव्ह निगेटिव्ह इफेक्ट हा होत असतो हा लक्षात घ्या त्यामुळं बारापैकी पाच ठिकाणी मंगल असेल तर मंगल पत्रिका तयार होते म्हणजे शंभर शंभर कोटी लोकांमध्ये तर चाळीस कोटी लोकांना मंगळच आहे